झोपून घेतलंय. हो चला मग. इकडे छान अशी रांगोळी पण काढलेली आहे. बघा सव्वीस जानेवारीचं छान असं डेकोरेशन केलेलं आहे. वाव, तर आज आपण चाललो आहोत मस्तपैकी कुठेतरी फिरायला. मी तुम्हाला ते आता सांगणार नाहीये ब्लॉगमध्ये, आपण त्या ठिकाणी गेल्यावरच तुम्हाला समजेल की आपण नक्की आज कुठे चाललो. तर फायनली आपण इथं पोहोचलेलो आहेत. बघू शकता किती ट्रॅफिक आहे. तर आपण कुठल्या मॉलला आलो हे तुम्हाला समजलं असेल. वा, तर आपण आलो आहोत पार्किंगला गाडी लावण्यासाठी. आणि इकडे आमची त्रिशा वैतागली आहे, कारण तिला बाहेर आणलं की ती किरकिरच करते असं आहे तिचं. तर आपण आता गाडी लावणार आहे इकडे. तुम्ही बघू शकता हे आहे आपल्या इथलं सीजन मॉल. तर इथे खूप मोठं असं पार्किंग पण आहे गाडी लावण्यासाठी. तर आपण आता पोहोचलोय आणि त्रिशाचे पप्पा चालले ते. तर आपण इथं पोहोचलोय. इकडे पण सेकंड फ्लोअरला पण गाडी पार्किंगचं आहे. हे बघा छान वाटतंय आणि खूप फ्रेश पण वाटतंय, कारण आज सव्वीस जानेवारी म्हणून आम्ही पण ठरवलं की फिरायला यायचंय, म्हणून आम्ही आलो आज फिरायला. तर आपण आलो आहोत, तुम्ही बघू शकता इथं चेकिंग वगैरे केली आहे आणि आपण आता एंट्रेन्सला वरती आलेलो आहे. हे बघा त्रिशाचे पप्पा इथं थांबले ते आणि त्रिशाने तर झोपून घेतलंय. हो चला मग.
अहो तिकडे बघ,
हे बघा सव्वीस जानेवारीचं छान असं डेकोरेशन केलेलं आहे.
भारी केले हा.
हा, तर मेकअप किट वगैरे आहे सगळं. खूप महाग भेटतं, आपल्या प्राईजमध्ये घ्यायचं म्हटलं तर थोडं अवघडच आहे. आणि सगळे शूज, कपडे, हे वंदे मातरम लिहिलेलं आहे, हॅपी रिपब्लिक डे. तर गाईस त्रिशाचे पप्पा तिकडे थांबलेले आहेत आणि इकडे छान असं डेकोरेशन केलेलं आहे, रांगोळी वगैरे काढली आहे.
बघा ना किती छान रांगोळी काढली, असं वाटतच नाही रांगोळी काढली आहे.
पण ह्याच्यामध्ये एक मिस्टेक आहे, ह्याच्यामध्ये फक्त शेतकरी नाही.
काय शेतकरी नाही म्हणतात, बरोबर आहे ना? जे शेतकरी पण पाहिजे, शेतकरीच नाही. हे बघा मॉल कसा पूर्ण सजवलाय, म्हणूनच आम्ही आज मॉलमध्ये आलोय, कारण आम्हाला माहिती होतं मॉलमध्ये छान अशी सजावट करतात आणि भरपूर गर्दी आहे. हे कुठे गायब झाले? आ! <laughs> मी म्हटलं तुम्ही कुठे गायब झाले?
हे बघ ना किती छान बघ ते बघ, ते आउटफिट बघ किती भारी वाटतं.
काय हम्म छान आहे. फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. हो मस्त वाटतंय, घ्यायचं का? लय हेवी प्राइस असेल याची.
लय असेल हे.
तर हे बघा इथं छान असे नवरदेवाचे कपडे पण लागलेले आहेत.
ए, ठीक आहे, आपण वापस लग्न करू.
<laughs> लग्न करायचं?
लय भारी वाटतंय शेरवानी.
हम्म अगं ही शेरवानी यांना आवडली आहे म्हणून हे म्हणतात ते लग्न करू चल.
पण नुसती ती पण नुसतं ती शेरवानी घातल्यासाठी मी ऑफिस एकदा नाही जीव देऊ शकत.
हा ना? हो का इकडे लेडीज कपडे आहेत.
ए नाही नाही नाही, चांगलं नाही तिच्या, चांगलं नाही.
नाही चांगले? हा तिकडे जा ना. चाललंय वरती. खूप दिवसानंतर मी आणि त्रिशाच्या बाप्पा आम्ही फिरायला आलोय. तर इथं देखील बघा तुम्ही शूज वगैरे आहेत. इथं काय हो स्पेशल? हा हे बघा कसलं मस्त गाडी आली, गाडी लहान मुलांसाठी. त्रिशा झोपली ना, नाही तर दाखवा की सगळं जात. छान वाटते हा. हा इथे फुगे बघ कुठून कुठवर लावले, तिथून असे लावले. तर आता त्रिशाचे बाप्पा दाखवणार आहेत त्यांना इथे एक शूज आवडला होता तो.
नाही नाही.
आता त्रिशाचे पप्पा इथं पहिला कामाला होते, इथं नव्हते, म्हणजे इथल्या साईडच्या एका कंपनीत ऑफिस बॉय म्हणून होते.
ए हो ते बघ, ते बघ.
आता आपण चाललोय थर्ड फ्लोअरला.
ओके, किड्स वेअर आहे सगळे सगळे लहान मुलं.
आपण आता आलोय थर्ड फ्लोअरला, चला ना जाऊ. आता डिजिटल म्हणून पण आहे सगळं, मोबाईल फ्रीज सगळं भेटतं इथं.
ते बघ, हॉटेल बघ, हॉटेल बघ.
हम्म हा
हे म्हणजे ड्रिंक भेटते इथं, दारू भेटते इथं वाटतं.
हम्म
ते काय तिथं ही लावलं ड्रिंक.
आपण थर्ड फ्लोअरला आलोय आणि इथे पण बघा छान असं डेकोरेशन आहे, छान वाटतंय झकपक. हे बघा इथं छान असं सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत.
आणि तिकडे बघ, इथं इथं गेमिंग पीसी बघ, gaming gaming P C and laptop.
काय भेटतात? हा का, हे का प्रिंटेड प्रिंटेड टेड भारी वाटतंय.
हा एक काम कर ना, गेमिंग पीसी आहे इथे.
वगैरे पण भेटतात. आणि हे काय हो? The coffee, coffee आहे, कॉफी.
वन कॅपेचिनो मॅम.
चला आता बोर व्हायला इथं लई.
म्हणजे सव्वीस जानेवारीच्या हिशोबाने इथं काय एवढं खास नाही.
हा, बोर व्हायलंय. हा, मला पण वाटलं होतं सीझनला लय भारी असेल काहीतरी.
म्हणलं नाही त्यावेळेस सेलिब्रिटी येतात, त्याच्यामुळे मला वाटलं की आज पण काहीतरी खास खास असेल.
हम्म, बोर वाटायला लागले आता लईच. आम्ही लय वर्षापूर्वी आलो होतो, दोन तीन वर्षापूर्वी, त्याच्यानंतर आज यायला आलोय.
माईला घेऊन आलतो ना.
हा, माईला घेऊन आलो होतो. तर इथं गाडी पण आहे लहान मुलांसाठी खेळायला. त्रिशा झोपलेला नाही तर त्रिशाला बसवलं असतं.
विषय झोपली नाही तर मग तिला बसायचं असतं.
इथं गेम झोन पण आहे. लय महाग तिकीट आहे, तीनशे साडेतीनशे रुपये काहीतरी तिकीट आहे. आता इथं बोर झालेलं आहे. हा का इथून रांगोळी कसली कडक वाटतेय. आता वरून आम्ही चाललोय खाली, कारण फिरून आता बोर झालो. इथं बघण्यासारखं पण काय नाहीये एवढं. पण आलोय खाली. ओ चला आता कुठे जायचंय?
गारवा आहे.
एसी आहे ना इथं. सगळं पितळ्याचं सामान भेटतं, डेकोरेशनचं. ट्रेंड्स, ट्रेंड्स लिनोवा का इथं मोबाईल भेटतं खूप हेवी रेंजमध्ये.
मोबाईल नाही, लॅपटॉप आहे.
हा, लॅपटॉप मोबाईल पण आहे तिथं.
नीट
हे बघा, हे एंट्रन्स आहे. आपण मगाशी पार्किंगमधून वरती आलो होतो. हे एंट्रन्सचं आहे.
इथं ना, इथं कुठंतरी हे होतं हलणार अशी.
काय हा का इकडे खेळ वगैरे. आज सव्वीस जानेवारी, त्यामुळे आज दिवसभर हे चालू राहणार नाही, ते संध्याकाळचं चालू असतं. हे फ्रंट आहे आणि ॲमेनोरा मॉल बघू शकता तुम्ही किती मोठा आहे. इथं वर आतमध्ये स्टार बाजार आहे, त्याच्यामुळे इथं ट्रीज आहेत. हे बघा तिथं लहान मुलांसाठी सगळे खेळणे आहेत आणि खूप जास्त प्राईज आहे. तर तिकीट काढायला लागते, तिकीट काउंटर आहे. तर हे एंट्रन्स आहे, तुम्ही बघू शकता किती मोठं आहे. ते सगळे जाहिराती वगैरे लावलेले आहेत आणि एंट्रन्सलाच इथं लहान मुलांसाठी खेळायला खेळणी पण आहेत. आणि त्रिशाचे बाबा तिथं बसलेत, कसे बसलेत ते वैतागून गेले अख्खा मॉल फिरून. आणि त्रिशा पण झोपली आहे, खास तिच्यासाठीच आलो होतो.
आणि आज आम्ही इथं येऊन खूप बोर झालेलो आहे.
<laughs>
आतमध्ये काय बघण्यासारखं नाहीये. आम्हाला वाटलं गेले काय काय असेल. सव्वीस जानेवारीला काय बनवलं नाही
हम्म आणि आज सोमवारी म्हणून ह्यांनी सुट्टी घेतली होती, पण बोर झालेत.
आणि बोर झालं. बघू देतो.
तर काहीच आम्ही लय बोर झालोय. आम्ही कुठं जास्त आतमध्ये फक्त बाहेरचंच तुम्हाला दाखवलं, आम्ही कुठल्या शॉपमध्ये वगैरे गेलोच नाही, बोर झालो.
ऐक ना, चल, जायचं का आता?
का बोर झाले बाई?
बोर झालं.
चला की आणखी फिरू आता इथून ना काय तिथं कोपऱ्यावर ॲमेनोर आहे, तिथं जाऊ.
बाबा, एवढं लय भारी भारी हॉटेल आहेत आणि तिथं जाऊन वडापाव खायचा. चल.
नाही, ॲमेनोराला जाऊ की आता हा सीझन झाला बघून, ॲमेनोराला नको जायला.
मला ह्याच्यापेक्षा बंडल आहे. चल.
इथं हे बघा किती मस्त पाण्याचं हे आहे. तर आता आपल्याला इथून पार्किंगला जायचंय, कारण त्रिशा पण झोपली आहे, त्याच्यामुळे आता घरी जावं लागेल.
बंद कर.
काहीच आम्ही तर बोर झालो तिथं मॉलमध्ये, कारण आम्ही कुठल्या शॉपमध्ये वगैरे गेलो नाही, कारण काही इथं सीझन मॉल म्हटलं तर इथं कसं आहे, सगळ्या गोष्टी खूपच महाग म्हणजे महाग आहेत. आणि मग आम्ही फक्त असंच फिरायला आलो होतो, कारण आम्हाला काही घ्यायचं तर नव्हतं. तर आता चला, आपल्याला लईच भूक लागली आहे, आपल्याला जायचं आता पुढे कुठे दुसरीकडे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ओके, गाडी इथं पार्क केली आहे, हो का, ही आपली गाडी आहे.
मोठाच घाट.
तर आता आपण चाललोय पुढे मस्तपैकी. खूप भूक लागली आहे म्हणून वडापाव खायला चाललोय. <laughs>
चाललोय कुठं? एस कुमार वडेवाले.
हा, एस कुमार वडेवाले. हे बघा, इकडे सगळे खाऊ गल्ली आहे.
आता आम्ही आलोय वडापाव खायला एस कुमार वडेवाले आणि गर्दीले आहे. हे बघा, एस कुमार वडेवाले, चटणी बिटणी लावून मस्त गरम गरम आहे आणि वडापाव लेट टेस्टला भारी आहे. प्राईस थोडी ते प्राईस तीस रुपये आहे जी एका वडापावची, पण क्वालिटी एकदम मस्त आहे. चॉकलेट.
मँगो प्यायचं आहे मला, तुम्हाला?
काय ते मँगो मँगो, अरे मँगो जमाना आहे भाई आता.
चॉकलेट, चॉकलेटचा.